नमस्कार, आपलं खानापूरमध्ये सर्वांचे स्वागत. मांगीनहाळ शाळेतील शिक्षकांच्या प्रयत्नाने 29 विद्यार्थ्यांचे आधार कार्ड अद्ययावत, टपाल खात्याचे मोलाचे सहकार्य. शिरोली ग्रामपंचायतीच्या व्याप्तीत असलेले व अतिशय घनदाट अरण्य प्रदेशात वसलेले गाव म्हणून प्रसिद्ध असलेल्या मांगीनहाळ गावातील शाळेच्या विद्यार्थ्यांना भविष्यात आधार कार्डातील चुकीची कोणतीही अडचण येऊ नयेत म्हणून या शाळेचे मुख्याध्यापक श्री CB यलमकनावर व सहशिक्षक आनंद गुळशेट्टी यांनी शाळेच्या विद्यार्थ्यांच्या आधार कार्डामध्ये असलेल्या नावामधील चुका दुरुस्ती तसेच आधार कार्डचे अद्ययावतकरण करण्यात आले. यासाठी खानापुरातील टपाल खात्याच्या मुख्य कार्यालयाचे पोस्टमास्तर नारायण जाधव तसेच श्रीदेवी बेळवडी व श्रीपाद शिवलकर यांचे मोलाचे सहकार्य लाभले आहे. तसेच असा उपक्रम राबविणारी मांगीनहाळ शाळा तालुक्यातील एकमेव शाळा ठरली आहे. त्यामुळे सदर शाळेचे शिक्षक व टपाल खात्याचे अधिकारी कौतुकास पात्र ठरले आहेत. आधार कार्डमध्ये असलेल्या नावामधील चुकामुळे विद्यार्थ्यांना परीक्षेसाठी तसेच भविष्यात नोकरीसाठी अनेक अडचणी येत आहेत. त्यामुळे याचा सारासार विचार करून या व पुढील दृष्टिकोनातून मांगीनहाळ शाळेच्या शिक्षकांनी सदर 29 विद्यार्थ्यांसह आज शुक्रवार दिनांक 17 जानेवारी रोजी सकाळी 8 वाजता खानापूर येथील टपाल खात्याच्या मुख्य कार्यालयात हजेरी लावली व सदर विद्यार्थ्यांचे आधार कार्ड चुका दुरुस्ती व आधार कार्ड अद्ययावतीकरण करण्यात आले. मुख्य टपाल खात्याच्या कार्यालयात दररोज सकाळी 10 वाजता आधार कार्ड चुका दुरुस्तीला सुरुवात होते, परंतु विद्यार्थ्यांना मदत करण्याच्या दृष्टीने आधार कार्ड चुका दुरुस्ती करणाऱ्या श्रीदेवी बेळवडी यांनी सदर विद्यार्थ्यांना व शिक्षकांना सहाय्य करण्याच्या दृष्टीने सकाळी 8 वाजताच आधार कार्डातील चुका दुरुस्तीला सुरुवात करून सदर विद्यार्थ्यांना मोलाचे सहकार्य केले आहे. त्यामुळे त्या सुद्धा अभिनंदनास पात्र ठरले आहेत. तसेच या कामी त्यांना पोस्टमास्तर नारायण जाधव व श्रीपाद शिवलकर यांचे मोलाचे सहकार्य लाभले. तालुक्यातील सर्व शाळेच्या शिक्षकांनी मांगीनहाळ शाळेच्या विद्यार्थ्यांचा आदर्श घ्यावात अशी विनंती पोस्टमास्तर नारायण जाधव व श्रीपाद शिवलकर यांनी केली आहे. तसेच या कामी आपण टपाल खात्याच्या सहाय्याने सर्वांना मदत करण्यासाठी केव्हाही तयार असल्याचे त्यांनी सांगितले आहे. यावेळी बोलताना पोस्टमास्तर नारायण जाधव म्हणाले की,
आज या ठिकाणी मंगिना स्कूल च्या शाळेच्या मुलांचं आधार कार्ड करण्यासाठी त्यांचे शिक्षक व त्यांच्या मुलांना त्यांनी इथे घेऊन आलेले आहेत. सकाळी 8 वाजता त्यांनी इथे आलेले आहेत व त्यांचं सर्वांचं मुलांचं आधार कार्ड अपडेट या ठिकाणी करून दिलेलं आहे.
आज खानापूर पोस्ट ऑफिसमध्ये मांगीनहाळ अतिदुर्गम भागातील शिरोली ग्रामपंचायत हद्दीमधील गाव त्या मुलांची आधार कार्ड थोडं करेक्शन होतं आणि त्याच्यासाठी त्यांच्या शाळेचे एल मक्कनावर शिक्षक यांनी त्यांची पुढील शाळेसाठी अडचण होऊ नये म्हणून त्यांनी सर्व शाळेमधील मुलांना घेऊन आज या ठिकाणी सरांच्याकडे, पोस्ट मास्तर जाधव सरांच्याकडे रिक्वेस्ट केली आणि सरांनी त्यांना कोऑपरेट दिलेलं आहे आणि त्या सर्व मुलांचे आज या ठिकाणी आधार कार्ड करेक्शन होत आहे. तसंच मी सर्व तालुक्यातील शिक्षकांना सुद्धा सांगू इच्छितो की या ठिकाणी आपण येऊन खानापूर पोस्ट ऑफिसचे पोस्ट मास्तर जाधव सर यांच्याकडे तसं आपण रिक्वेस्ट करावी आणि आपल्या प्रत्येक शाळेतील एक एक दिवस घेऊन आपल्या शाळेतील सर्व मुलांची ही जी काय आधार कार्डची करेक्शन आहे त्याच्याविषयी आपली माहिती सांगून ते आधार कार्ड करेक्शन करून द्यावं आणि आम्ही त्यांच्यासाठी एक एक दिवस घेऊ आणि त्यांच्या शाळेतील सर्व मुलांचं करेक्शन आम्ही करून देऊ, असं मी सर्व खानापूर तालुक्यातील शाळा शिक्षकांना सांगू इच्छितो.
ದಿನ ನಮ್ಮ ಮಾಂಗಿನಹಾಳ್ ಶಾಲೆಯ ಎಲ್ಲ ಮಕ್ಕಳನ್ನು ಕರೆದುಕೊಂಡು ಖಾನಾಪುರ ತಾಲೂಕಿನ ಪೋಸ್ಟ್ ಆಫೀಸ್ಗೆ ನಾವು ಆಧಾರ್ ಕಾರ್ಡ್ ಅಪ್ಡೇಟ್ ಸಲುವಾಗಿ ಆಗಮಿಸಿದ್ದೆವು. ಜಾಧವ್ ಸರನ್ನು ನಾವು ಪ್ರತ್ಯೇಕವಾಗಿ ಭೇಟಿಯಾದಾಗ ಅವರು ಇವತ್ತು ದಿನ ಕರ್ಕೊಂಡು ಬರ್ರಿ ಅಂತ ಹೇಳಿ ನಮಗೆ ಹೇಳಿದರು. ಆ ಒಂದು ನಿಟ್ಟಿನಲ್ಲಿ ನಾವೆಲ್ಲ ಮಕ್ಕಳನ್ನು ಬಹಳ ಅರಣ್ಯದಲ್ಲಿ ಇರ್ತಕ್ಕಂಥ ಮಕ್ಕಳನ್ನು ಕರೆದುಕೊಂಡು ಈ ಇವತ್ತಿನ ದಿನ ನಾವು ಇಲ್ಲಿ ಆಗಮಿಸಿದ್ದೇವೆ. ನಮಗೆಲ್ಲರಿಗೂ ಆಧಾರ್ ಕಾರ್ಡ್ಗಳನ್ನ ಅಪ್ಡೇಟನ್ನು ಎಲ್ಲ ವ್ಯವಸ್ಥಿತವಾಗಿ ಮಾಡಿಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ. ಅವರಿಗೆ ನಮ್ಮ ಶಾಲೆಯ ವತಿಯಿಂದ ತುಂಬ ಹೃದಯದ ಧನ್ಯವಾದಗಳನ್ನು ಸಲ್ಲಿಸ್ತಾ ಇದ್ದೀನಿ. ನಮಸ್ಕಾರ.